राज्यात तीन पक्षाचे सरकार असताना सुद्धा राज्यात, जिल्ह्यात तसेच आता खेड्यागावातही महिलांवर, मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याच्या घटनेत वाढ होत असल्याचे चित्र समोर दिसून येत आहे. अशातच बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यातील वर्दडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत चौथीच्या वर्गाला शिकवत असलेल्या खुशाल उगले या वर्गशिक्षकाने त्याच वर्गातील विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडीस आल्याने बुलढाणा जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेताच तात्काळ शिक्षण विभागाने या शिक्षकाला निलंबित करत पोलीस प्रशासनाने वेगवेगळ्या कलमाद्वारे यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा विद्या मंदिरात विद्यादानाचे कार्य सोडून चिमुकल्या विद्यार्थिनीसोबत असभ्य वर्तन करणाऱ्या एका गुरुजीने गुरु नावाला कलंक लावून संतापजनक कृत्य केले आहे. आधीच राज्यात घडत असलेल्या महिलांच्या लैंगिक अत्याचारविषयी व महिलांच्या सुरक्षेवरून जनसामान्य नागरिकात संताप उसळलेला असतानाच या महिन्यात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात, विशेष बदलापूर, अकोला आणि आता सिंदखेड राजा तालुक्यात एका लहान चिमुकल्या मुलींचा लैंगिक छळ केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेवरील शिक्षक खुशाल उगले यांनी इयत्ता चौथीच्या वर्गातील विद्यार्थिनी मुलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्याने संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. आरोपी शिक्षक खुशालराव उगले हे इयत्ता चौथीच्या वर्गाला वर्गशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. वर्दडी बुद्रुक येथील पालक व तीन मुलींनी थेट पोलीस स्टेशन गाठून झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांना माहिती दिली. सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दडी बुद्रुक येथे जिल्हा परिषद शाळा असून या शाळेतील इयत्ता पहिली ते आठवी वर्ग आहेत. मागील 1 ते 1.5 वर्षापासून खुशाल उगले नावाचे शिक्षक तेथे कार्यरत आहेत. मागील वर्षी त्यांच्याकडे इयत्ता तिसरीचा वर्ग होता. यावर्षी वर्ग चौथीचा वर्ग असून सदर आरोपी शिक्षक हे स्वतः वर्ग शिक्षक असल्याने ते वर्गातील विद्यार्थिनीसोबत गैरवर्तन करत असल्याचे विद्यार्थिनींनी पालकांना सांगितले. पालकांनी या प्रकरणी माहिती सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रदीप सोनकांबळे, विठ्ठल सोनकांबळे यांना सांगितली. या घटनेची माहिती मिळताच या घटनेला वाचा फोडण्यासाठी त्यांनी पालकांना सोबत घेऊन किनगाव राजा पोलीस स्टेशन गाठले आणि किनगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनोद नरवडे यांना ही धक्कादायक माहिती दिली. माहिती मिळताच ठाणेदार व उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांनी तात्काळ जिल्हा परिषदेच्या शाळेला भेट दिली आणि सत्य परिस्थिती जाणून घेतली. दोन्ही पोलीस अधिकारी यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ या शिक्षकाविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या शिक्षकाविरोधात संपूर्ण जिल्ह्यातून तीव्र संताप व्यक्त होत असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम व ठाणेदार विनोद नरवडे करत आहे.
आज वर्दडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये तेथील शिक्षक उगले नावाचे कोणीतरी शिक्षक आहेत, त्यांनी वर्दडी या गावातील त्यांच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या, चौथीमध्ये शिकणाऱ्या 10 ते 12 मुलीवरती लैंगिक अत्याचार केला आहे, अशी घटना समोर आलेली आहे. आम्ही सकाळपासून इथं पोलीस स्टेशन आलो आहे, त्यांच्याविरुद्ध तक्रार वगैरे दिलेली, कंप्लेंट दाखल झालेली आहे. अशा नराधम लोकांना योग्य शिक्षा भेटण्यासाठी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावं आणि या नराधम शिक्षकाला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी मी गावकऱ्यांच्या वतीने करत आहे.
आज वर्दडी बुद्रुक या आमच्या गावामध्ये जी ही घटना घडलेली आहे ती खऱ्या अर्थानं चुकीची घटना आहे आणि अशा प्रकारच्या घटना कुठल्याही जिल्ह्यात, गावात, तालुक्यामध्ये घडूच नयेत. खुशालराव उगले या मानसिक विकृत प्रवृत्तीच्या अशा माणसामुळे अशा घटना घडत आहेत. लहान लहान चिमुरड्या मुली आहेत त्या आणि त्यांना थोडा बॅड टच वगैरे, म्हणजे खोड्या करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, जे की त्यानं चुकीचं काम केलेलं आहे. आणि ह्या अशा घटनेमुळे आपण पालकवर्गाचे पण उत्तरदायित्व बनतं आहे की जे जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्या आमच्या अस्मिता आहेत, त्या अस्मिता असलेल्या शाळेवर आपण अंकुश ठेवला पाहिजे, निगराणी ठेवली पाहिजे. अदरवाईज अशा घटना घडत असताना आज वर्दडीवासियांनी आणि संबंध पत्रकार बांधवांनी जे या घटनेला वाचा फोडण्यासाठी पूर्ण वेळ आजच्या मितीला इथे दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्व पत्रकार बांधवांचे अभिनंदन करतो.
त्याच्या हद्दीमध्ये वर्दडी नावाचं एक गाव आहे. वर्दडी गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे आठवीपर्यंतची. तर आपल्याला आज सकाळी काही पालक आणि एक चार पाच विद्यार्थिनी स्वतः पोलीस स्टेशनला आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शाळेमध्ये शिक्षक आहेत एक उगले, तर ते शिक्षक बऱ्याच दिवसापासून आमच्या मुलींवरती लैंगिक अत्याचार करतायत. त्यामुळे आपण मग शाळेला पण भेट दिली. शाळेला भेट दिल्यानंतर तिथे जाऊन पाहिलं तर बऱ्याच विद्यार्थिनीसोबत त्यांनी हात लावणे, स्पर्श करणे, त्यांच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श करणे किंवा त्यांच्या इतर भागात हात घालणे वगैरे ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर तसा आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला शोधण्यासाठी आपण दोन तपास पथक रवाना केले आहे.